कधी हाताचा पोस्टर तर कधी पायाचा पोस्टर, अशा सगळ्या अवयवांचे पोस्टर दाखवू दाखवून कधीतरी एकदा फायनल Pushpa मूवीचा Teaser आलेला आहे, तोही अल्लू अर्जुनच्या वाढदिवसा दिवशी. Teaser असा की तासाभरातच व्हायरल झाला Teaser, म्हणजे सगळेजण त्या टीजरची वाटच बघत होते काय असं वाटतंय. एवढा Teaser फेमस आणि धमाकेदार पण बनलेला आहे. Teaser रिलीज झाला आणि एक वर्षा पाठीमागचा पण Teaser आपण बघितला तर बाबा वाटलं होतं ह्या Teaser मध्ये तरी आपल्याला भरपूर काही बघायला मिळेल, ऍक्शन सिक्वेन्स बघायला मिळतील किंवा त्यातल्या थोड्या तरी स्टोरीचा क्लू आपल्याला मिळेल. पण असं काही झालेलं नाही, कारण डायरेक्टर एवढा चॅप्टर तुम्हाला सांगतो, त्याला ह्या पिक्चरची हाईप कशी निर्माण करायची हे एका वर्षापासून त्याचं प्लॅनिंग चालू आहे. आपले ते चित्रपट हे असे येतात, पंधरा दिवसात त्याचा Teaser रिलीज केला जातो, आठवड्याभरात Trailer रिलीज केला जातो आणि आठवड्याभरानंतर झाला पिक्चर रिलीज केला जातो. म्हणजे फक्त तीन आठवड्याच्या खेळात आपला चित्रपट पूर्ण निपटवून टाकतात. तसं न करता या डायरेक्टरने या पुष्पाच्या टीमला प्रेक्षकांना आपल्या भोवती फिरवणं हे चांगलंच जमते, कारण एका वर्षापासून त्यांनी जी हाईप क्रिएट केली आहे पुष्पाबद्दलची ती खरंच लाजवाब आहे आणि ते त्यांनाच जमतं.
बात तो सही है। <laughs>
तर Pushpa हो एका नवीनच लुक मध्ये यामध्ये दिसत आहे. या Teaser मध्ये हातात बांगड्या, अंगावर घातलेली साडी, पायातलं घुंगरू, कपाळावरचं भलं मोठं कुंकू आणि त्यावरती केलेला हा चित्र विचित्र रंगबिरंगी असा मेकअप. या मागचा सर्व उलगडा आपण एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये करणार आहोत की तो रूप किंवा ते जे रूप जे त्या पुष्पाने धारण केलेलं आहे हे कशा संदर्भात आहे किंवा कोणत्या धार्मिक आस्थेशी निगडीत आहे हे आप-, यासाठी आपण दुसरा व्हिडिओ बनवणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला त्याची सविस्तर माहिती मिळेल, कारण हा व्हिडिओ मोठा होईल त्यासाठी आपण यामध्ये टाकणार आहे. यामध्ये फक्त आपण Teaser बद्दल बोलणार आहोत.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
Allu Arjun दरवेळी त्यांच्या फॅनला अगदी नवीन लुकने प्रभावित करून टाकतो, त्यामुळे त्याचा चाहता वर्ग इतका मोठा आहे की लाजवाब असा आहे, कारण त्याची स्टाईल, त्याचे लुक. तसंच या पिक्चरच्या Teaser मध्ये सुद्धा तुम्ही बघताना बघा, जी त्याने साडी घातलेली ते साडी घातल्यानंतर त्याच्या प्रत्येक स्टाईल ना स्टाईल कडे लक्ष द्या. अरे बाबा, तो पदर घेण्याची जी स्टाईल त्या Teaser मध्ये दाखवलेली आहे, अरे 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 लाजवाब. अरे असा पदर कोण घेतो का? एका पायानं पदर उडवला आणि तो पदर फिरून दुसऱ्या हातात घेऊन जो कमरला खोचलाय, आरा रा रा रा, पदर जेव्हा डेंजर घेते म्हणजे विलन थांबते ते पुढं काय लगा. आणि ते हाय क्रिएट खरंच मस्त केले आणि अल्लू अर्जुनला ते सुटसुट होते. आणि त्यानंतर जे Pushpa स्टाईलने एक खांदा वर करून जो चाललाय बाबा, ते पण विलनला मारत, ए जबरदस्त एखादा रणगाडा मैदानात चालल्यासारखा चाललाय बाबा, पण खतरनाक धुलाई केली आहे तेवढ्या Teaser मध्येच. ती जी फाईट सीन दाखवलाय ते आनंद देण्यासारखा सीन आहे, जबरदस्त आहे. रजनीकांतचे पण चित्रपट आपण भरपूर बघितले आणि साऊथचे चित्रपट बऱ्यापैकी घ्या, तुम्हाला प्रत्येक ह्याच्यात अरे बाबा बिडी कशी वडायची ह्यात स्टाईल असते त्यांची. बिडीचं जाऊ दे हो, बिडी काय ती व्यसनी माणसं ओढत असतील, चिंगम कसा खायला त्याच्यात सुद्धा स्टाईल.
ये बढ़िया था गुरु।
अरे सगळ्यात स्टाईल घेते, चिंगम मध्ये स्टाईल, बिडी मध्ये स्टाईल, चष्मा पक पक पक, अरे सरळ जात नाही का ते, असा फिरून फिरून घालते ती, वाटते चष्मा घातला हे न का डोळं बाहेर काढायला कोणास ठाऊक, असं डेंजर दाखवते ती. तसं स्टाईलच्या बाबतीत ना प्रत्येक गोष्टीला म्हणजे प्रत्येक एखाद्या वस्तू संघ जी स्टाईल क्रिएट करायची असते ती साऊथ वाल्यांना भरपूर जमते आणि Allu Arjun तर त्यात मास्टर आहे आणि तेच ह्यात प्रेझेंट झालेलं आहे. त्यामुळं आणि तुम्हाला हे दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे पूर्ण Teaser मध्ये जर बघितलं तर मला वाटतं
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है।
मा गंगम्माच्या यात्रेत ह्या जे सीन घेतलेला आहे ती यात्रा आहे आणि त्यात जी ही काही मारधाड दाखवलेली आहे त्या मारधाडासाठी किंवा या लुकसाठी जे काही Teaser प्रेझेंट केलाय यासाठी डायरेक्टरनं फक्त न फक्त पन्नास कोटी खर्च केलेत. म्हणजे विचार करा बजेट किती असेल चित्रपटाचं, तर चित्रपटाचं बजेट हे पाचशे कोटीचा आहे. सर्व Teaser मध्ये Allu Arjun आणि अल्लू अर्जुनच दिसलेला आहे, त्यामुळे अल्लू अर्जुनची तर हाईप बनते ती बनते, चित्रपटाचीही बनते आणि त्याच्या स्टाईलचीही बनते. आम्हाला मिस वाटलं ते म्हणजे अरे बापरे, नॅशनल क्रश असलेल्या रश्मिका यात दिसली नाही.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
तड़प नहीं, तड़प नहीं।
हे खरंच सर्व चाहत्यांनी मिस केलं तिला, कारण यात अरे जरा तरी थोडी तर दाखवायची, नॅशनल क्रश आहे का, जरा तर उभं वाईस दाखवायची, ती सुद्धा तुम्ही दाखवली नाही. आणि दुसरी गोष्ट मिसिंग वाटली ते म्हणजे पुष्पा फर्स्ट मध्ये आपण बघितलं होतं की बाबा त्यामध्ये पुष्पाने जे काही गरिबीतनं जे स्ट्रगल करून चंदन तस्करी वगैरे करून भरपूर असे दुश्मन तयार केले होते, त्यातला एकही दुश्मन यात दाखवलेला नाही. Teaser मध्ये सस्पेन्स ठेवायचा तर असा ठेवायचा असतो, तर बाबा एकही विलन नाही, एकही हिरोईन दाखवलेली नाही, काय नाही, फक्त मारधाड दाखवलेली, स्टाईल दाखवलेली आहे. त्यामुळे अजूनही या चित्रपटाच्या भोवती प्रेक्षक फिरणार आहेत आणि आता बेसब्रीतनं असा म्हणजे वाट बघतात की Trailer कसा येईल, Trailer मध्ये तरी आम्हाला रश्मिकाचा चेहरा दिसावा. असं मी नाही, माझा मित्र म्हणत होता रश्मिका त्यात तर दिसावी अशी आमची अपेक्षा आहे म्हणून.
नहीं, झूठ बोल रहा है.
पुष्पाचा Teaser हा एक नंबर आणि धमाकेदार खतरनाक स्टायलिस्ट होता, हे तर सगळ्यांनी बघितलं, लय भारी होता. आता यात आपल्याला बघायचं म्हणलं तर पुष्पा फर्स्ट हा त्याने फक्त दुश्मनांना मारलं होतं, पण इथं the rule हे जोडलंय, म्हणजे आता इथून Pushpa 2 मध्ये आपल्याला फक्त त्याचा रूल आणि रूल आणि हुकुमच बघायला मिळणार आहे आणि तो बघायला खरंच आम्ही इंटरेस्टिंग आहोत. पुष्पाचा Teaser आल्यानंतर आपण त्याचाही रिव्ह्यू असाच करणार आहोत आपल्या अंदाजात. त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून कोणत्या धार्मिक यात्रेशी आहे किंवा कोणत्या धार्मिक गोष्टीशी निगडीत आहे ते जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्याचा व्हिडिओ आम्ही चॅनलवरती टाकणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण त्याबद्दल आपण सविस्तर यामध्ये सांगणार आहोत. अशाच नवनवीन चित्रपटाच्या Movie review साठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.